Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, काय मस्त झालेले आहे. आता काढून घेऊया. हे बघा, आपला हा नाश्ता आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. मुलांना जर अगदी पटकन असं काहीतरी नाश्त्याला गोड खावंसं वाटलं तर असा हा पौष्टिक कोकणी नाश्ता आपण बनवू शकता. खूप छान रेसिपी आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग बघूया आपण हा कसा बनवायचा आहे ते. आज आपण एक खूप छान गोड पदार्थ बनवणार आहोत. मुलांना भूक लागली आणि जर त्यांना काही पटकन असं गोड खावंसं वाटलं तर खूप छान पौष्टिक रेसिपी आहे. त्याच्यासाठी मी हा 1 कप बारीक रवा घेतला आहे. बाउलमध्ये आपण हा रवा काढून घेतलेला आहे. जेवढा आपण रवा घेतलेला आहे तेवढंच आपण दूध घ्यायचं आहे. 1 कप आपण रवा घेतला आहे तर आपण 1 कप दूध घ्यायचं आहे. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आपण छान हे आता हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण झाकून 10 मिनटं बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान भिजेल अगदी. रवा आपला आता अगदी छान भिजलेला आहे, आपण बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी किंवा अर्धा कप हा मी ओला नारळ घेतलेला आहे. हा थोडासा मी एकदा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे खवल्यानंतर. आता हा नारळ आपण रव्यामध्ये घालूया. नारळ आपण घातलेला आहे. ह्यामध्ये आपण 2 टेबलस्पून गूळ पावडर घातलेली आहे, त्याच्याने खूप छान चव येईल अगदी. 1 टीस्पून आपण वेलची पावडर घालूया आणि थोडंसं आपण चवीप्रमाणे चिमूटभर मीठ घालूया आणि मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर हे बघा, हे थोडं आपल्याला मिश्रण घट्ट वाटत आहे, तर मी अजून 1 टेबलस्पून दूध घालती आहे आणि परत मिक्स करते आहे. आता आपलं मिश्रण अगदी खूप छान झालेलं आहे, हे बघू शकता आपण. आता 5 मिनटं आपण हे बाजूला ठेवूया. आपल्या नाश्त्याचं आता मिश्रण तयार आहे. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याला थोडं तेल लावलेलं आहे. पाहिजे तर आपण बटरसुद्धा वापरू शकता. पॅन आता चांगला तापलेला आहे. आपण हे छोटे छोटे आता पॅन किंवा धिरडीसुद्धा आपण म्हणू शकतो किंवा पॅनकेकसुद्धा म्हणू शकतो. साईडने आपण परत थोडंसं तेल घालूया. पाहिजे तर बटर घाला, तूप घाला, जसं आपल्याला पाहिजे असेल तसं आपण करा. आता हे आपण छानपैकी बेक करून घेऊया.
मंद विस्तवावरती ठेवलेलं आहे, झाकण ठेवलेलं आहे. 2-3 मिनटं. 2-3 मिनटं झालेली आहेत, झाकण काढलेलं आहे. आता आपण हे छानपैकी उलट करून घेऊया. हे थोडंसं चिटकलं आहे. 2-3 मिनटं झालेली आहेत, झाकण काढलेलं आहे. आता हे उलट करूया. अगदी मस्त बेक पण झालेलं आहे. 2-3 मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे. आता हे उलट करूया. थोडंसं आपण परत तेल टाकलेलं आहे. 2 मिनटं परत आपण हे करून घेऊया. दुसऱ्या साईडने पण झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हो, हे बघा आपला हा नाश्ता आता तयार आहे आणि हा आपण गरमागरम सर्व करू शकतो किंवा मुलांना पण हा आपण डब्यामध्ये देऊ शकतो. इतकी छान रेसिपी आहे अगदी आणि पौष्टिकसुद्धा आहे, झटपट होणारी आहे. मुलांना काही गोड खावंसं वाटलं तर हे आपण पटकन बनवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.